पुतळा पडणं हे दुर्दैवी आहे. फक्त मराठी माणसांनाच नाही तर महाराजांवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांना दुःख झालं आहे. कोण जबाबदार आहेत याबाबत चौकशी होईल. या प्रकरणी हलगर्जीपणा करणाऱ्यांचे नाव समोर येईल. सगळ्यांना याचे दुःख आहे. शांततेत हे घेतलं पाहिजे. कोण चुकलंय हळूहळू बाहेर येईल. एकमेकांना समजून घेतलं पाहिजे तर असे वाद होणार नाहीत. असे पुतळे बसवताना सरकारचे कडक नियम आहेत. पुतळे कसे बसवायला पाहिजेत याबाबत नियम आहेत. सरदार वल्लभभाई पटेल यांचे देखील मोठे पुतळे बसवण्यात आले आहे. तिथे पण मोठा पुतळा आहे. प्रकाश आंबेडकर यांना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मला त्यांनी ऑफर दिली, त्याबाबत त्यांचे धन्यवाद. मी आता इथे आहे, इथून प्रयत्न करतो आहे.
हवेने पडला की कसा पडला, परंतु तो पुतळा पडणं ही अतिशय दुर्दैवी आणि केवळ मराठी माणसांनाच नाही तर जगामध्ये जे जे छत्रपतींवर प्रेम करतात त्यांच्या दृष्टीनं मनाला दुःख देणारी अशी ही गोष्ट आहे आणि असं व्हायला नको होतं असं प्रत्येकालाच वाटतं. पण आता कोण त्याच्यावर जबाबदार काय आहे ते आता चौकशा चालतात, बघू आता काय होईल. कोणी त्याच्यामध्ये हलगर्जीपणा केला ते सगळं हळूहळू बाहेर येईल. परंतु काल आणखीन जे काही झालं तिथे, म्हणजे आदित्य ठाकरे आणि नारायणराव राणे यांच्या गटांमध्ये जे काही झालं थोडंफार टीव्हीला मी पाहिलं. मला असं वाटतं की सगळ्यांनाच छत्रपती प्रिय आहे, सगळ्यांनाच त्याचं दुःख आहे आणि त्यामुळे जे आहे थोडं शांततेनं आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आता ते का झालं हे पण हळूहळू कोण चुकलं याच्यामध्ये ते पण पोलीस किंवा तिथले लोक जे आहेत ते सांगतील. असं असतं कधी कधी एक जण असेल आतमध्ये, आता समजा मी तुमच्यासमोर बोलत असेल आणि विरोधी पक्षाचा कोण नेता असेल त्याला तुमच्याशी बोलायचं तर तो जरा थांबतो बाहेर आणि मी गेल्यानंतर मग तो येतो. असं थोडंसं जरा एकमेकाला जर समजून जर घेतलं आपण तर मला असं वाटतं की असे प्रकार घडणार नाही. ठीक आहे, संपला तेवढा विषय संपला.
तर पण कालच्या राड्यानंतर नारायण राणे म्हटले की रात्री घरात बसून
पुढे माझा विषय संपला, मी बोलतो त्याचे उत्तर दिलं तेवढं.
साहेब, आज अजित पवार गटाकडून याच मुद्द्यावरून ठिकठिकाणी आंदोलन केलं जाणार आहे.
मी जर सांगितलं शांततेने सगळ्यांनी घेतलं पाहिजे. छत्रपती जे आहेत सगळ्यांनाच प्रेम प्रिय होते, सगळ्यांनाच दुःख झाले.
पण सत्तेत असताना आपल्यावर ही वेळ काय? अजित पवार गट सत्तेत असतानाच आंदोलन करते.
पण ठीक आहे ना, दुःख आहे, त्याने ते जे आहेत दुःख व्यक्त करणार आहे.
साहेब, राज्यामध्ये
कुठेतरी आता ही जी तिसरी आघाडीची चर्चा सुरू आहे, अजित पवार गट देखील जाणार का अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे.
हां, आता हे तुमच्याकडून आलेल्या बातम्या आहेत, त्या कधी कधी आमच्या वाचनात येतात. काय ते आता तुम्ही सांगा की कुठे कसं जाणार आहेत, काय तुम्हाला जास्त माहिती आहे, आम्हाला काय माहिती नाही.
महाराजांचा पुतळा कोसळल्यावरती राज्यामध्ये अनेक मोठे पुतळे आहेत वेगवेगळ्या महापुरुषांचे, अशा पुतळ्यांचं ऑडिट किंवा त्यांची पण पाहणी एकदा करायला पाहिजे असं वाटतं.
संपला नाही. आता जे लोक पुतळे बसवतात, बनवतात आणि बनवणाऱ्यांनी पण बरोबर लक्ष दिलं पाहिजे. तरी सुद्धा या पुतळ्यांच्या बाबतीमध्ये शासनाने पूर्वीपासून फार कडक नियम केलेले आहेत. तो पुतळा कसा दिसला पाहिजे, तो कसा असला पाहिजे, तो बरोबर आहे का, अनेक त्याचे जे आहेत ना परवानग्या घ्याव्या लागतात. अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या कला संचलनापासून तर अनेकांच्या परवानग्या असतात. PWD पण असेल, परंतु काही चौथरा असेल, कुठे बसवला काय. मला असं वाटतं की हे एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा अशा गोष्टी घडतात. याच्यामध्ये मुळात काहीतरी काही चूक आहे का पुतळा बनवण्यामध्ये, मला कल्पना नाही, पण मी असं ऐकतो. कोण म्हणतात ते नट बोल्ट ते बनवलेले होते, त्याच्यामुळे नट बोल्ट गंजले आणि हवेने तुटले वगैरे, कुणी काय कुणी काय. पण हे पुतळे बनवण्याचे त्या एक विशिष्ट पद्धती असते, त्याचे योग्य प्रकारे वेल्डिंग करणे, हवा किती आहे. आता वल्लभभाई पटेल यांचा एवढा मोठा पुतळा तिथे पण हवा तर असणारच, परंतु सर्व प्रकारचा विचार करून या सगळ्या गोष्टी केल्या जातात. हवेचा जास्तीत जास्त रोख किती मोठा असेल, काय स्पीड असेल आणि त्याप्रमाणे मजबूतीसाठी काय करायला पाहिजे, त्याचा बेस कसा असला पाहिजे. कुठेतरी गफलत तर झालेली आहे एवढं तर नक्कीच आहे.
तर कविता राऊत असं म्हणणं आहे की गेल्या 10 वर्षांपासून मी नोकरीसाठी प्रयत्न करते, तर तुम्ही केवळ आदिवासी आहे, माझ्याकडे गॉडफादर नाही म्हणून मला डावललं.
नाही, गॉडफादर नाही, आम्ही गॉडफादर जी नाही, परंतु त्यांच्यावर आम्ही आमचंसुद्धा जे आहे त्यांच्याबद्दल आस्था आहे, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना खूप सहकार्य केलेलं आहे. ते काही इथे बोलून दाखवण्यासारखं नाही. पण एवढंच नाही तर किमान 50 वेळा मंत्रिमंडळात होता आणि इतर ठिकाणी ते पत्र केले. अगोदर त्यांना जिथे जायचं होतं त्यासाठी जे आहे ते जे काही क्वालिफिकेशन पाहिजे ते नव्हतं, मग ते त्या क्वालिफिकेशन त्यांनी प्राप्त केलं.
हां, आणि नंतर त्यांनी परत हे केलं, परत आम्ही त्यांना सांगितलं. मी सारखं भांडत असतो. आता काय ते सरकारनं काय ठरवलं त्यांच्या त्या खात्यानं आणि काय क्रीडा प्रशिक्षक क्रीडा क्षेत्रामधले जे काही क्रीडा खातं जे आहे आमचं युवक आणि क्रीडा खातं, त्याच्यामध्ये त्यांना त्या सगळ्यांना सामावून घ्यायचं काय ते ठरलं.